येस न्यूज मराठीच्या दुपारच्या टॉप ट्वेंटी फाय बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
थेट नाही तर मुंबई बेंगलोर व्हाया सोलापूर कनेक्टिंग फ्लाईट.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
पंधरा ऑक्टोबरपासून सोलापूर मुंबई आणि सोलापूर बेंगलोर ही विमानसेवा स्टार एअरकडून सुरू केली जाणार अशी घोषणा केंद्रीय हवाई मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी केली. कालपासूनच म्हणजे वीस सप्टेंबरपासून याचे तिकीट बुकिंग सुरू होईल असेही सांगितले. मात्र तिकीट बुकिंग सुरू झाले नाही. याबाबत स्टार एअर या कंपनीला विचारणा केली असता विमानसेवा कधी सुरू होईल आणि तिकीट बुकिंग कधी सुरू होईल याची अधिकृत माहिती उद्या संध्याकाळपर्यंत देऊ असे सांगण्यात आले. वास्तविक पाहता सोलापूर मुंबई आणि सोलापूर बेंगलोर अशा दोन स्वतंत्र विमानसेवा सुरू होणार नसून बेंगलोर ते मुंबई व्हाया सोलापूर अशी ही कनेक्टिंग फ्लाईट सोलापूरकरांना दिली जात आहे. टायमिंग ऑड आहे, मात्र कंपनीला वर्षासाठी रिकाम्या सीटप्रमाणे तीन हजार दोनशे पन्नास रुपये म्हणजेच याप्रमाणे वर्षासाठी अठरा कोटी रुपये दिले जाणार आहेत. त्यामुळे प्रवाशांपेक्षा कंपनीलाच या ऑड वेळेचा जास्त फायदा होणार आहे. वास्तविक पाहता तिरुपती सोलापूर मुंबई अशी विमानसेवा सुरू करणे अपेक्षित असताना मागणी नसताना बेंगलोरची सेवा सुरू करण्यात आली आहे. विमानसेवा सुरू झाल्यानंतर बेंगलोरहून सकाळी अकरा वाजून दहा मिनिटांनी सोलापूरकडे विमान टेक ऑफ करेल, तर सोलापूर एअरपोर्टवरून हे विमान मुंबईकडे बारा वाजून पंचावन्न मिनिटांनी प्रस्थान करेल. त्यानंतर दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी त्यानंतर दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी मुंबईहून सोलापूरकडे विमान निघेल. सोलापूर एअरपोर्टवर काही वेळ थांबून हेच विमान दुपारी चार वाजून पंधरा मिनिटांनी बेंगलोरकडे जाईल. त्यामुळे सोलापूरकरांना या विमानसेवेची उत्कंठा लागली आहे. नवरात्र तसेच धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या मिरवणुकीत प्लाझ्मा लाईट तसेच डीजे लावण्यावर सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी घातली बंदी. सोलापूर शहरातील चौपाडमधून वाहणाऱ्या ड्रेनेजच्या पाण्याला रोखण्यासाठी महापालिकेकडून कामाला प्रारंभ, मात्र शिवसेना आणि मनसे यांच्यामध्ये श्रेयवादाची लढाई सुरू. सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिरात तेवीस ते अठ्ठावीस सप्टेंबर दरम्यान होणार सिद्धेश्वर बँकेची नवरात्र व्याख्यानमाला. उजनी धरणात दौंडमधून येत आहे चौदा हजार क्युसेक वेगाने पाणी, तर उजनीतून भीमा नदीत वीस हजार क्युसेकचा विसर्ग सुरू. धरणात आहे एकशे आठ टक्के पाणीसाठा. कुर्डवाडी रेल्वे स्थानकास गाडगे महाराजांचे नाव द्या, भाजप महिला आघाडीचे महाप्रबंधकांना निवेदन.
दसरा दिवाळीला न्यू कारचा प्लॅन करताय? हो, नक्कीच. तर मग सोमाणी हुंदाईला अवश्य भेट द्या. दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आणा सोमाणी हुंदाईची कार आपल्या दारी. Upgrade to X C N G, dual cylinder C N G technology. सर्व C N G car zero down पेमेंटवर उपलब्ध. आणि आता जी एस टी कपात झाल्याचा लुटा आनंद. पत्ता Somani Hyundai, Hotgi road, hotel Balaji Sarovar जवळ, सोलापूर. मोबाईल ब्याण्णव पंचवीस सतरा त्र्याण्णव झिरो एक. Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur. अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात त्र्याहत्तर कोटी तर दुसऱ्या टप्प्यात पाचशे त्रेचाळीस कोटींची निधी शासनाने केला मंजूर, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती. शारदीय नवरात्र उत्सवाची उद्यापासून होणार सुरुवात. विविध मंदिरांमध्ये पारंपरिक पद्धतीने होणार घटस्थापना. नऊ दिवस विविध कार्यक्रमांचे आयोजन. आजवर अनेक निवडणुकीमध्ये पक्षाचे हात हे चिन्ह गायब होऊ लागल्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका काँग्रेस स्वबळावर लढवण्याच्या मनस्थितीमध्ये. राज्यातील पासष्ट हजार सरकारी शाळांना सीएम श्री स्कूल योजनेतून केला जाणार कायापलट, शिक्षण मंत्री पंकज भोयर यांची माहिती. पुण्यातील पानशेत वरसगाव येथील सूर्य शिबिर रिसॉर्टमध्ये सत्तावीस आणि अठ्ठावीस सप्टेंबर रोजी होणार पर्यटन लघुपट महोत्सव. आपली लढाई राजाराम बापूंच्या वारसाबरोबर, पडळकरांनी असं बोलायला नको होतं, जीवलग मित्र सदाभाऊ खोतांची प्रतिक्रिया. महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या निवडणूक प्रक्रियेबाबत सत्तावीस सप्टेंबर रोजीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत होणार शिक्कामोर्तब. सर्वोच्च न्यायालयाने स्थापन केलेल्या कृषी सुधारणेवरील उच्चाधिकारी समितीसमोर हिवरे बाजारचे गावाबद्दल पोपटराव पवार यांनी केले सादरीकरण. साखर कारखान्याची धुराडी कधी पेटणार? एकोणतीस सप्टेंबर रोजी निश्चित होणार तारीख, साखर आयुक्तांची माहिती.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, सोलापुरात प्रथमच ॲक्वांट या कंपनीचे डिझायनर सॅनिटरी वेअर. तुमच्या बाथरूमच्या कलरला मॅच होणारे विविध प्रकारचे commode, wash basin, sanitary ware, सर्व प्रकारचे wash basin, stone wash basin, artistic wash basin, pedestal wash basin, intelligent smart toilet तसेच डिझायनर कमोडची भरपूर व्हरायटीज आणि बाथरूम मधील एक्सेसरीज व फिटिंग्स उपलब्ध. लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन डब्ल्यू आय टी college समोर, सोलापूर. मोबाईल एक्क्याण्णव बहात्तर एकवीस सतरा अडुसष्ट.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, सोलापूर.
एस टी महामंडळ कंत्राटी पद्धतीने सतरा हजार कर्मचाऱ्यांची भरती करणार, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती. मेंदू खाणारा अमिबा, केरळमध्ये एक महिन्यात सहा जणांचा मृत्यू, अमिबिक मेनिंगोएन्सेफलायटिसनं चिंता वाढवली. प्रसिद्ध अभिनेता मोहनलाल यांना दोन हजार तेवीसचा दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर. भारतीय चित्रपटसृष्टीतील त्यांच्या बहुमूल्य योगदानाचा सन्मान तेवीस सप्टेंबरला होणार. म्हाडाच्या घराच्या किमती दहा टक्क्यांनी कमी होणार. तिरुपती येथील तिरुपती देवस्थान बेळगावमध्ये बांधणार सात एकर जागेत तिरुपती बालाजी मंदिर. सुमारे साडेसात हजार कोटी रुपयांचा खर्च. देशभरात एक हजार व्यंकटेश्वर मंदिरे बांधण्याची टी डी टीची योजना.
Kia, movement that inspires.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते गुजरातमधील भावनगरमध्ये समुद्र ते समृद्धी या उपक्रमांतर्गत चौतीस हजार दोनशे कोटी रुपयांच्या प्रकल्पाचे भूमिपूजन. भारतीय क्रिकेट संघावर पुन्हा टेन्शन. आज भारत आणि पाकिस्तान यांच्यात सुपर फोरसाठी दुबईमध्ये होणार सामना. आयात शुल्क तसेच एच वन बी व्हिसाबाबत चर्चा करण्यासाठी उद्योगमंत्री पियुष गोयल उद्या अमेरिकेला जाणार. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पुन्हा घेतला भारताला अडचणीत आणणारा निर्णय. व्हिसा शुल्क दोन ते पाच हजार डॉलरवरून थेट एक लाख डॉलर केले. तीन लाख भारतीयांवर आली संक्रांत. भारतीय नौदल आणि हेलेनिक नौदल यांच्यातील पहिला द्विपक्षीय सागरी सराव भूमध्य समुद्रात यशस्वीपणे संपन्न. हा सराव भारत आणि ग्रीस संरक्षण सहकार्यातील एक महत्त्वाचा टप्पा ठरला.